Hi everyone, I am Shweta Maske this side. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण युनिक असं आय मेकअप पाहणार आहोत, जे आहे हाफ कट क्रीजमध्ये. तुम्ही बघू शकता, सगळं सेटअप असा परफेक्ट आहे आणि तुम्ही जे पॅलेट्स बघताय ते तुम्हाला सर्वांना I hope माहीतच असेल, तरी मी सांगते. हा आहे multipurpose eye makeup palette. Because multipurpose का म्हणते, याच्यामध्ये ऑल शेड्स अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये प्लस ब्लशर, हायलायटर, कंटोर हे सुद्धा अवेलेबल आहेत, म्हणून मी म्हणते याला मल्टीपर्पज. इथे ब्रश मी नेमकेच काढून ठेवलेले आहेत, जे मला आय मेकअपसाठी हवे आहेत आणि ब्रश आहेत PACचे, PAC ब्रँडचे brush. It's so amazing and ब्लेंडिंगला खूप मस्त आहेत. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला कोणत्या अँगलनी दाखवण्याचा प्रयत्न करते. मल्टीपर्पज जे I palette मी म्हणते आय मेकअपचे, तुम्ही बघू शकताय सर्व काही दिसतात. आणि हे आहे ब्रायडल शेडचे I makeups आणि ते पॅलेट्स कोणतं आहे तुम्हाला मी सांगेलच पुढे. आपण I मेकअपला स्टार्ट केलेले आहोत. तुम्ही बघू शकता, एक लाईट असा मी थोडासा ब्रायडल शेडमधल्या पॅलेटचा मी पिक केला आहे कलर आणि मी ब्लेंडिंग करत आहे. माझी ब्लेंडिंग तुम्ही बघू शकता किती स्मूद आहे. हे प्रत्येक आर्टिस्टला येणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हाला माझे आय मेकअप कसं वाटते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि असेच जर नवनवीन आय मेकअप तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्कीच मला माझ्या इंस्टाग्राम आयडीवरती, जी आहे Shweta maske makeover म्हणून, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मेन्शन करेनच. तुम्ही तिथं जाऊन मला फॉलो करायचं आहे आणि नवनवीन असे आय मेकअप तुम्हाला तिथे पाहायला भेटतील. आणि मी जी ब्रश आहे ते टिश्यू पेपरवरती का क्लीन करते, त्याचं एक रिझन आहे. ह्या आय मेकअपमध्ये तुम्हाला टिप्स पण भेटणार आहेत. जे आपलं एक्सप्रेस ब्रश क्लिन्झर राहतं, जे आपण आय मेकअप करताना यूज करतो आणि तुम्ही पाहू शकता, माझ्या लास्ट टाईमचे जे I makeups आहेत त्याच्यामध्ये मी तेच यूज करते. त्यामुळं काय होतं, आपले ब्रिसल्स लूज होतात आणि हार्ड होतात ब्रिसल्स. त्यामुळे अगदी सॉफ्ट आपल्याला टिश्यू पेपरवरतीच क्लीन करायचे आहेत, कारण आपण रफली साफ करायचा प्रयत्न करतो, ते आपले ब्रिसल्ससाठी चांगले नाहीत. तर आता आपण क्रीजला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय ट्रान्झिशन क्रीज मी कशी ब्लेंड करते आणि ब्लेंडिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे. खूप दिवस झालं मी आय मेकअप बनवत नव्हते, तर खूप सारे मला DMs आलेले आणि मला कॉल पण करून सांगितले, दी प्लीज मला आय मेकअप पाहायचे तुला. आणि मी जे लास्ट टाईमला पिंक कलरचे वगैरे जे आय मेकअप टाकले होते ते इतके सारे प्रचंड बहुसाद मला भेटलेला आहे, कारण खूप जण सेव्ह करून सुद्धा ठेवलेले आहेत, शेअर तितकेच केलेले आहेत. मला खूप आवडलं, मलाच पाहायला वेळ नव्हता, त्याबद्दल I am extremely sorry guys.
बट मी इथून तुम्हाला नेहमीच नवनवीन आय मेकअप देण्याचा प्रयत्न करेन. हे जे पॅलेट आहे ते आहे क्रायलॉनचं, क्रायलॉन पॅलेट्स आहे. हे मी जास्त यूज का करत नाही, त्याचं रिझन असं आहे, याच्या प्रत्येक पिगमेंटमध्ये एक शिमर आहे, because ते ब्राईडवरती जास्त यूज होत नाही. बट मला याच्यामधला एक शेड असा घ्यायचा होता आणि मल्टीपर्पज जे पॅलेट आहे त्याच्यातले जास्त शेड घेतलेले आहेत. ब्रायडल शेडमधले पण एक शेड घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी जो कलर घेतला आहे तोच कलर तुम्हाला दाखवत आहे, दुसरा कोणताच दाखवत नाही. Because बरेच जण असं करतात की एक कलर घेतात, एक कलर दाखवतात. असा काही माझा रिझन नाही. जो कलर मी घेते तेच कलर मी तुम्हाला त्याच कलरने आय मेकअप करून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर लवकरच आपले ऑनलाईन मेकअप अँड हेअरस्टाईलचे क्लासेस येणार आहेत. त्यासाठी कोणाला प्री बुकिंग करायचे असेल तर नक्कीच तुम्ही प्री बुकिंग करून ठेवू शकता. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. डिस्क्रिप्शनमध्ये नाही भेटला तर तुम्हाला भेटेल इंस्टाग्रामवरती Shweta maske makeover या यूट्यूब या इन्स्टा चॅनल इन्स्टा IDवरती, तिथं जाऊन तुम्हाला नक्कीच पाहायचं आहे. आणि तुम्हाला मी ब्रश दाखवले आहेत पुन्हा एकदा, PACG brush आहे. आता मी लव्हेंडर कलर घेत आहे. हाफ कट क्रीज आपली झालेली आहे. आता हाफ कट क्रीज केल्यानंतर आउटर साईडनं आपण कलर डिपॉझिट करत येतो आहे. मी लेव्हेंडर कलर झाल्यानंतर पिंक कलर घेते. तुम्ही बघू शकता, हा सुंदर असा आय मेकअप तयार होतो. आपण हल्दीला देऊ शकतो. याच्यामध्ये green colour, parrot colour mix असल्यामुळं हा मेहंदीला सुद्धा चालतो. खूप सुंदर असा आय मेकअप तयार होतो. आणि लेव्हेंडर आणि पिंक नंतरनं घेतलेला आहे ऑरेंज कलर आणि एंडिंग पॉईंटला आपण घेतलेला आहे yellow colour, light yellow colour घेतलेला आहे आपण, जास्त डार्क येल्लो घेतलेला नाही. आणि लायनर लावल्यानंतर लुक कंप्लीट झालेला आहे. ओ my God, थोडासा हलकासा आपण ग्लिटर अप्लाय केलेले आहे. तुम्ही बघू शकता हाफ कट क्रीज, वाव किती सुंदर दिसते. मी तर ह्या आय मेकअपच्या प्रेमातच पडलेली आहे. Wow, so beautiful. तुम्हाला कसा वाटला हा आय मेकअप तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि असेच जर आय मेकअप आवडत असेल नक्की Shweta maske या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. करा ना यार, प्लीज करा ना. तुमच्यासाठी इतकी मेहनत घेते मी, नवनवीन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते आणि टाईम नसतं तरीसुद्धा मी अपलोड करते. एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून तुम्हाला सबस्क्राईब करायला तर काही हरकत नसेल. सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला स्किप नाही होणार. आणखीन मेकअपच्या रिलेटेड बरंच काही येणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा. Bye bye.